MavalSatya बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. राम कृष्ण हरी, माऊली ज्ञानोबा तुकाराम हा जयघोष गेल्या कित्येक दिवसापासून मावळ तालुका अनुभवतोय. गेल्या 50-55 वर्षापासून परतीच्या दिंडीचं स्वागत वडगाव मावळ येथे बाफना कुटुंबियांच्या वतीने केलं जाते. कैलासवासी हरचंद बाफना आणि कैलासवासी हरकुंवरबाजी बाफना यांच्यापासून सुरू झालेली ही परंपरा बाफना कुटुंबियांच्या तिसऱ्या पिढीने देखील तितकीच जमली. मावळ तालुका दिंडी समाजाचे अध्यक्ष कैलासवासी रघुनाथदादा सातकर यांच्या मार्गदर्शनाखाली माजी मंत्री मदन बाफना, अशोक बाफना, कैलासवासी शशिकांत बाफना आणि सबंध बाफना कुटुंबे या परतीच्या दिंडी सोहळ्याचं दरवर्षी थाटामाटात स्वागत करतात. खरं तर मदनजी बाफना साहेब तालुक्याचे आमदार होते, मंत्री होते. तत्पूर्वीपासून सुरू झालेली ही परंपरा अत्यंत दिमाखात वडगावकर नागरिक या पालखी सोहळ्याचं स्वागत करतायत. बाफनासाहेब मंत्री असताना याच सोहळ्याला मोठ्या यात्रेचं देखील स्वरूप असायचं. वडगाव, तळेगाव, कामशेत, लोणावळा, आंदरमावळ, नाणेमावळ, पवन मावळ या सगळ्या ग्रामीण भागातनं देखील या परतीच्या दिंडीच्या स्वागतासाठी मावळ तालुक्यातले सगळे वारकरी संप्रदायाचे आणि उपस्थित राहायचे आणि माजी आमदार रघुनाथ दादा सातकर या सगळ्या सोहळ्याचं अत्यंत काटेकोरपणे बारकाईनं नियोजन करतात. हाच सोहळा आजही जसाच्या तसाच सुरू आहे. भले याची व्याप्ती कमी झाली असेल, मात्र त्यातील प्रेम, आदर आणि आदरातिथ्य हे तितकंच आपल्याला
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची परतीची पालखी सालाबादप्रमाणे आज वडगावला आलेली आहे. गेले 52 वर्ष झाली ह्या पालखीच्या ह्या परतीच्या प्रवासातल्या सर्व संतांचं, भक्तांचं, हरिभक्त पारायणांचं आणि विशेषतः प्रवचनाला येणाऱ्या महाराजांचं मावळ तालुक्याच्या पंचकृषीतनं, विविध क्षेत्रातनं, विविध पक्षातनं आलेले सर्व पदाधिकारी, सर्वांच्या सहभागातनं हा उत्सव मोठा दिमागदार असा सोहळा साजरा होतो. अतिशय आनंद आणि एक मनाला उत्सुकता देणारा असा हा कार्यक्रम असतो. या कार्यक्रमाचे वेध एक महिनाभर आधीपासून लागतात. कोण महाराज आणायचं, कोण प्रवचन करणार, कोण स्वयंपाक करणार, मांडव कुठं असावा, लोक किती असतील, या सर्वांचा दरवर्षीच्या अंदाजाप्रमाणे अंदाज घेत घेत हा कार्यक्रम आखण्यात येतो आणि इतका उत्कृष्ट पद्धतीने तो कार्यक्रम होतो. ह्या कार्यक्रमातल्या सगळ्यात समाधानाची बाब एक म्हणजे या परतीच्या प्रवासात येणारे आमचे सर्व जेवढे हरिभक्त परायण आहेत अत्यंत समाधानानं या प्रसादाचं सेवन करतात, भरभरून कौतुक करतात आणि तोंड भरून मनापासून आशीर्वाद देतात. आणि हाच आशीर्वाद आमच्या बाफना परिवाराला आजपर्यंत लाभत आलेला आहे. या संपूर्ण दिंडी समाजाबरोबर राहण्यात आम्हाला भयंकर मनापासून आनंद वाटतो. आमची आई कैलासवासी हरकुबाई हरकचंदजी बाफना यांचा तर अत्यंत बारकावा प्रत्येक एक एक गोष्टीत त्या या सगळ्या गोष्टी करायच्या.
तालुक्याचे ज्येष्ठ नेते आमचे आधारस्तंभ मदनजी बाफणासाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा सगळा कार्यक्रम होत असतो. आमचे कैलासवासी बंधू शशिकांत, ज्याचं अत्यंत या पालखीवर मनापासून जीव असायचा, असा हा सर्व आमचा परिवार झटून हा कार्यक्रम करतो. आमची पहिली पिढी आमच्या आईची, त्याच्या मागची आमची पिढी आणि आता आमच्या नंतरची पिढी तर मनापासून सगळे उत्साहात हा कार्यक्रम करतात. मी मावळ दिंडी समाज परतीच्या पालखीच्या सर्व प्रमुखांना मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
स्टार्ट.
रामकृष्ण हरी. मी गणेश काजळे, मावळ तालुका दिंडी समाज उपाध्यक्ष. आज वडगाव या ठिकाणी पोटोबा महाराज मंदिरामध्ये मावळ तालुका दिंडी समाजाची पालखी आज तिथे पोहोचलेली आहे. ही पालखी कालच्याला आळंदीमधून दुपारी समाधी सोहळा केल्यानंतर आळंदीतून निघाली. रात्री देहूमध्ये मुक्कामी होती आणि सकाळी आज इथं 11:30-11 वाजता बाफना परिवाराच्या वतीने याच ठिकाणी दिंडी समाजाला अन्नदान होतं आणि प्रवचन सेवा असते. आणि यानंतर ही पालखी आपली काने ग्रामस्थांच्या वतीने तिथेही कीर्तन असतं आणि त्या ठिकाणी पालखीचा मुक्काम असतो. सकाळी 7 वाजता तिथून नायगावमधून पालखी निघून ती दुपारची मला वाटतं खामशेतमध्ये असते आणि संध्याकाळी जिथून पालखी निघाली संत तुकाराम पादुका महाराज स्थान वाकसई या ठिकाणी मुक्कामी जाते. दुसऱ्या दिवशी या पालखीचा सांगता सोहळा काल्याच्या स्वरूपाने होतो, तिथं कीर्तन होतं, मोठा अन्नप्रसाद होतो आणि त्यानंतर पालखी सोहळा हा पूर्ण होतो.
तुम्ही सगळे जाणकार श्रोते आहात, फक्त एवढंच सांगेल सगळ्यांना, असाच वारकरी संप्रदायावरती तुमचा भाव उत्तर उत्तर वाढत जावा. अशीच भगवान दरवर्षी माऊलीकडे जायचं, किती वय झालं ना माऊलीच्या कळसाला फेरी मारताना म्हणायचं, माऊली माझ्याकडून 100 वाऱ्या करून घ्या, बाकी काहीच मागू नका. तुम्ही मला मग याच्यात काय होईल, समजा तुमचं आता 80 वर्ष वय आणि तुम्ही 80 वर्षी मेले आणि अजून वारी किती मागितलं माऊलीकडं? 100. याचा अर्थ माऊलीला पुढचा जन्म तुम्हाला वारकऱ्याच्या कुळा जन्माला घालावं लागेल आणि तुमची वारी काय होईल, पूर्ण होईल. काहीच नाही मागायचं, फक्त म्हणायचं माऊली. हा, आणि बापना साहेबांना मी सांगतो, तुम्ही फक्त एवढंच म्हणायचं, माऊली असं 100 नाही हजारो वर्ष आमच्याकडून वारकऱ्यांची सेवा करू द्या, बघा श्रीमंत म्हणून माऊली जन्माला घालतील तुम्हाला आणि तुमच्या हाती सगळी वारी करून घेतील. असा हा उत्तम बापना साहेबांचा असणारा परिवार, तुम्ही सगळे सहकार्य करणारी मंडळी, आमचे ठाकर महाराज.
म्हणून हा अध्यात्माच्या अधिष्ठानावर आज बाफना कुटुंबियाच्या वतीने मला असं वाटते 78 जरी पकडलं तरी आज जवळजवळ 47-48 वर्ष झालं की एक अन्नदानाची परंपरा या कुटुंबाने, अशोक शेठ जरी तुम्ही पुण्यामध्ये गेले असेल परंतु अगदी खरोखर कुटुंबाचं आज जे दायित्व अन्नदानाच्या रूपाने या मावळ तालुक्यावर होत आहे हे मला वाटतं वडगावच्या दृष्टीने नाही तर तालुक्याच्या दृष्टीने भूषण आहे.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.